उद्या होणार जनसुराज्य शक्ती पक्षाचा युवा व कार्यकर्ता संवाद मेळावा. सर्व कार्यकर्त्यांना उपस्थित राहण्याचे प्रदेशाध्यक्ष सुमितदादा कदम यांचे आवाहन. उद्या जनसुराज्य शक्ती पक्षाचा युवा व कार्यकर्ता संवाद मेळावा आयोजित करण्यात आला आहे. यामध्ये प्रमुख मार्गदर्शन आमदार डॉक्टर विनयजी कोरे हे करणार असून यामध्ये पक्षाचे पुढील काळामध्ये होणारी ध्येय धोरणे आणि कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश सोहळा तसेच कार्यकर्त्यांच्या संवाद मेळाव्याचे आयोजन केले आहे. तरी सर्व कार्यकर्त्यांनी उपस्थित राहण्याचे आवाहन प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांनी केले आहे.
उद्या अकरा मार्च रोजी मिरज येथे जनसुराज्य शक्ती पक्षाचा त्या ठिकाणी सुराज्य संवाद असा एक मेळाव्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी आम्ही घेतलेला आहे. पक्षाचे सर्वेसर्वा अध्यक्ष डॉक्टर आमदार विनयजी कोरे सावकार साहेब हे प्रमुख मार्गदर्शक आणि कार्यक्रमाचे मुख्य निमंत्रक असतील आणि त्याचबरोबर कोल्हापूर जिल्हा बँकेचे संचालक विजयसिंह माने, कोल्हापूर मार्केट कमिटीचे जनसुराज्य शक्ती पक्षाचे उपाध्यक्ष शंकरांना बारगीर, गोकुळ दूध संघाला जनसुराज्याचे संचालक आहेत अमरसिंह पाटील, करणसिंह गायकवाड आणि इतर सर्वच पक्षाचे पन्हाळा नगरपालिकेचे नगराध्यक्ष, नगरसेवक, जिल्हा परिषदेचे आजी माजी पदाधिकारी आणि सर्वच प्रमुख कार्यकर्ते सांगली, कोल्हापूर, सोलापूर, जत इतर ठिकाणावरचे सर्वच पक्षाचे असणारे एक पक्षाचा मेळावा त्या ठिकाणी मी ठेवत आहे. आणि दरवर्षी कधी वारणेला असतो, कधी मिरजेला असतो, असे वेगवेगळ्या ठिकाणी मेळावे त्या ठिकाणी आमच्या पक्षाचे घेतले जातात. तर याला एक मिरजेला घ्यायचा असा एक सगळ्या कार्यकर्त्यांचा हट्ट होता आणि मानस त्या ठिकाणी आमचा होता. त्यामुळे उद्या पक्षात काही नव्या अशा तरुण कार्यकर्त्यांचा त्या ठिकाणी आम्ही आणि प्रमुख काही सिनियर मंडळींचा प्रवेश त्या ठिकाणी पक्षात घेतोय. आणि त्याचबरोबर एक हा येणाऱ्या बदलत्या राजकीय परिस्थितीत कशा पद्धतीनं आपण गेलं पाहिजे असं एक पक्षाच्या कार्यकर्त्यांची अशी उहापोह चर्चा आमची त्या ठिकाणी उद्या होणार आहे. आणि उद्या संध्याकाळचा हा मे मेळावा झाल्यावरती एक कार्यकर्त्यांच्या मधला उत्साह, त्यांचं मत, कशा पद्धतीने पक्षाचं काम चाललंय, चालवलं पाहिजे, हे सगळे समजून घेण्याचा प्रयत्न आम्ही सगळे कार्यकर्ते त्या ठिकाणी करणार. जनसुराज्य शक्ती पक्ष हा भाजपमधला महायुतीमधला एक घटक पक्ष आहे. त्या दृष्टिकोनातनं जी निर्णय आमच्या भाजपमध्ये आम्ही असणारे आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि पक्षाचे अध्यक्ष विनयजी कोरे सावकार साहेब या दोघांचा जो आदेश असेल त्याप्रमाणे सर्वच पक्षाचे कार्यकर्ते त्या ठिकाणी त्या उमेदवारांचं झोकून देऊन चांगल्या चांगल्या पद्धतीनं काम करतील. एक घटक पक्ष म्हणून सातत्याने बी जे पीनं आम्हाला एक सन्मानाची वागणूक त्या ठिकाणी जनसुराज्य शक्ती पक्षाने एक धाकट्या भावाप्रमाणे दिलेली आहे. त्यामुळं निश्चितरित्या जनसुराज्य हा भाजपबरोबर खांद्याला खांदा लावून सगळ्या निवडणुकीमध्ये, त्या कोल्हापूर हातकणंगलेमध्ये परिस्थिती वेगळी आहे. त्या ठिकाणी शिवसेनेच्या शिंदे गटाला त्या ठिकाणी दोन्ही जागा सुटलेल्या आहेत. त्यामुळे आदरणीय देवेंद्रजींचा आदेश असेल त्याप्रमाणे त्यांच्याबरोबरही आम्ही त्या ठिकाणी कोल्हापूरला जे काय ताकदीनं काम करणं गरजेचं आहे त्याप्रमाणे आम्ही निश्चित करू. आणि येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये चाळीस पार त्या ठिकाणी करायचं आमच्या सगळ्यांची इच्छा आहे आणि ती आम्ही निश्चित करू. आणि देशामध्ये अबकी बार चारसो पार जो नारा आहे तो सत्यात आणण्याचा प्रयत्न आम्ही सगळे सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी करणार आहोत. किती दिले नाही आहे. आम्ही त्या ठिकाणी जे विधानसभेमध्ये जे भविष्यामध्ये काय सीट्स असतील ते मागण्याचा आग्रह आम्ही त्या ठिकाणी देवेंद्रजींकडं आणि पक्षश्रेष्ठींकडे निश्चित करू.